त्यापैकी जवळजवळ दोनशे पासष्ट कोटीचा निधी पारनेर शहरात खर्च केला आणि त्याचे कामही झालेले आहे. काही कामं चालू आहेत, परंतु हे सर्व चालू असताना विरोधकांनी म्हणजे म्हणजे ज्यांना खासदार डॉक्टर निलेश लंके साहेबांनी येत्या लोक लोकसभेत प्रचंड मतांनी पराभव केला असे विखे यांनी बराचसा निधी अडवायचा प्रयत्न केला आणि निधी अडवणं, कार्यकर्त्यांना त्रास देणं, विकास कामं न होऊन देणं याच्यातूनच खासदारकीचा म्हणजे डॉक्टर निलेश लंके साहेबांना खासदार होण्याचा उगम झाला. खरं तर पारनेर शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर विकास कामासंदर्भात ज्यावेळेस पारनेर नगरपंचायतची सत्ता स्थापन झाली त्यावेळेस डॉक्टर निलेश ल खासदार निलेश लंके साहेबांनी पारनेर शहराची पूर्ण फिरून स्वतः पायी पायी चालून ड्रोन कॅमेऱ्याद्वारे सर्वांचा सर्वे केला आणि त्या सर्वेनुसार आज शहरात कामं चालू आहेत. हे कामं चालू असताना त्यात पाणी योजना आहे, पारनेर शहराचा विकास आराखडा आहे, त्यात पारनेर शहराची डेव्हलपमेंट कशी होईल याची आहे. आताच जे याचं कोर्टाचं न्यायालयाचं काम या ठिकाणी चालू आहे, उपजिल्हा रुग्णालय आमचे डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. हे सर्व कामं चालू असताना जाणून बुजून खोडा घालायचा, कामं अडवायचे, खासदार साहेबांना निलेश लंके साहेबांना याचं श्रेय मिळालं नाही पाहिजे यासाठी कामं अडवायची. तुमच्या माहितीसाठी सांगतो सर्व पत्रकार मित्रांना का आम्ही सत्तेत असताना काही नगरसेवक आमच्या विरोधात होते, त्यांना विखेंनी ठराव घेऊन यायला लावले का तुम्हाला मी एवढा एवढा साधारणतः दोन ते अडीच कोटीचा निधी देतो, तुम्ही ते ठराव घेऊन या. आम्ही खासदार साहेबांना विचारल्यावर खासदार साहेब म्हणले त्यावेळेस आम्हाला सांगितलं की काम आपल्या शहरात होतंय, आपल्या पारनेर शहराचा विकास होतोय, त्यांना ठराव द्या. आमच्या नगराध्यक्ष असतील, सर्व नगरसेवक असतील, यांनी त्यांना ठरावही दिले, त्यांचा प्रमा तयार केला. डी पी डी सीतला निधी त्या ठिकाणी होता, पण केवळ लोकसभेला पडलो म्हणून त्यांनी निधी पाठीमागे नेला. आमच्याबरोबर काही नगरसेवक आमचे ऋषिकेश गंधाडे असतील, राजू शेठ शेख असतील, हे तर त्यावर बोलणारच आहे. पारनेरच्या पाणी पाणी शहराविषयी जर बोलायचं, पाणी प्रश्नाविषयी जर बोलायचं झालं, पाणी प्रश्नासाठी आमचे पाणी पुरवठ्याचे सभापती योगेश मध्ये आमचे नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, स्वतः खासदार निलेश लंके साहेब यांनी किती धावपळ केली ही आम्हाला माहिती आहे. त्याबद्दल विस्तृत माहिती सुद्धा योगेश मध्ये पाणी पुरवठा सभापती हे देणारच आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो साहेब, खासदार साहेबांनी स्वतः पवार साहेबांना पाणी पुरवठा पाणी पारनेर शहराची पाणी पुरवठा योजनेला मंजुरी द्यावी यासाठी स्वतः पवार साहेबांना मुख्यमंत्री साहेबांची भेट घ्यायला पाठवली होती. त्याचा पुरावा सुद्धा आमच्याकडे आहे.
अतिथी सभागृह.
अतिथी सभागृहामध्ये स्वतः पवार साहेब मुख्यमंत्र्यांकडे पारनेर शहराची पाणी योजना व्हावी यासाठी आले होते. पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना विनंतीही केली, पण लगेच फाईल मंजूर करून देतो त्या दृष्टीने त्या शब्दसुद्धा त्यांनी दिला मुख्यमंत्री साहेबांनी, पण नंतर कुठं घोडं अडलं, कुठं माशी शिंकली हे सगळं बोलणारच आहोत. पारनेर शहराची त्र्याहत्तर कोटीची पाणी योजना सुद्धा यांनी होऊन दिली नाही. या सर्व गोष्टी करत असताना बरेचसे मुद्दे आहेत. पारनेर शहरात डी पी आरचा प्रश्न असू द्या, जाणून बुजून कामं अडवायचे. आजपर्यंत पारनेर शहरात जे कामं झाले ते कामं जर तुम्ही पाहिले, ड्रोनद्वारे पाहिले, फिरून पाहिले तर आतापर्यंत दोन अडीच वर्षाच्या काळात जे कामं झाले ते इथून मागे झालेले नाही आहेत. त्यासाठी आजची ही पारनेर शहरात पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. आजचे जे उमेदवार खासदार आमच्या होणारे आमदार राणीताई लंके आमदार होणारच आहेत, त्यांच्या विरोधात होणार उभे राहिलेले जे प्रतिनिधी आहेत ते बांधकाम समितीचे सभापती होते साहेब. त्यांनी जेवढा निधी आणला फक्त त्यांची झेडपी सदस्य त्यांना व्हायचं होतं का काही माहीत नाही, अख्खा निधी तिकडे न्याला. पारनेर शहरात एक रुपयाचं सुद्धा काम नाही आणि आज ते पारनेर शहरात मतं मागतात. ह्या अशा गोष्टी आहेत. सर्व विस्तृतप्रमाणे आमचे बाकीचे सहकारी बोलणारच आहेत. मी यानंतर आमच्या पारनेर नगरपंचायतचे उपनगराध्यक्षा सौ जायदा राजेश शेख यांचे पती आणि शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते राजेश शेख यांना विनंती करतो की त्यांनी यानंतरचं आपलं मनोगत व्यक्त करावं.